5000 स्टेप्स चालण्याचं दररोजचं एम आहे. ते दररोज पूर्ण पण होते. 3 महिने झाले, दररोज पूर्ण होते. पण आज 7-7:30ला मी बाहेर जातो चालायला, पण आज नेमकं त्याच वेळेला पाऊस आला. पाऊस थांबायलाच तयार नव्हता, पण 9:30 वाजता तो थोडाफार कमी झाला. त्यामुळे खाली गेलो आणि पार्किंगमध्येच चाललो थोडं, पण पूर्ण काय होत नव्हते. त्यानंतर थोडा पाऊस कमी झाला, त्यानंतर पूर्ण स्टेप्स मी केल्या. आज अशी कंडिशन होती की 9:30 वाजता मी झोपतोय, 10 वाजून गेलेत आणि मला झोप येत होती भरपूर, कारण झोपण्याची वेळ आहे दररोजची. पण काय करणार, हे डिसिप्लिन हे खूप गरजेचं आहे. हे पूर्ण करायचंच होतं. मला माहीत होतं मी झोपायचा प्रयत्न जरी केला असता तर झोप पण आली नसती मला, कारण हे पूर्ण नाही मला माहीत होतं. आणि ते पूर्ण केलंच मी शेवटी आणि वरती आलो. हेच जे सुख आहे ना, हे शब्दात मी तुम्हाला सांगू नाही शकत. त्यामुळे कुठलीही गोष्ट जर होत नसेल तर तुम्ही स्वतःला चॅलेंज द्या, ते पूर्ण करायचंच, काहीही हो. 12 वाजेच्या आत ते 5000 स्टेप झालेच पाहिजे. तोपर्यंत तर मी गिवअप नसतं केलं. मला माहीत होतं 12 वाजून जर गेले की आता झालंय, सुटलंय, आजचा दिवस संपलाय, तेव्हाच मी थांबलो असतो. तोपर्यंत तर थांबलो नसतो. पाऊस 12 वाजेपर्यंत असं घरातल्या घरात चाललो असतो मी, 5000 स्टेप्स पूर्ण केले असते. हे डिसिप्लिन गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे कुठलीही गोष्ट एकदा ठरवली ती पूर्ण करायचीच, याच दृष्टिकोनातनं ते काम करायचं. जर तुम्ही काही गोष्टी ठरवता आणि ते पूर्ण होत नाही, असं पुन्हा पुन्हा जर झालं तर तुमच्या सबकॉन्शियस माइंडला तेच मॅसेज जातो की तुम्ही खूप वेळा ठरवता आणि ती गोष्ट तुमच्याकडनं होत नाही. त्यामुळे असं होऊ देऊ नका. कुठलीही गोष्ट करायचीच एकदा ठरवल्यानंतर.